हाय नमस्कार. तर बघा फायनली आम्ही चाललोय बारामतीला पिवड्याच्या बर्थडेसाठी. आणि घरने येताना काही व्हिडिओ घेतला नाही कारण उशीर झाला होता, त्याच्यामुळे तसंच आलो. आणि आता ना स्वीटीच्या कॉलेजपाशी आम्ही थांबलोय बघा. तर सरांना फोन केलेला स्वीटीला पाठवून द्या म्हणून.
आले.
तर स्वीटी आली, पळतच आली. काय झालं? दप्तर
नाही आलं.
का दप्तर न घेता आली या?
सर नुसतं म्हणलं की तुला बोलवले, मम्मी पप्पा आले पण.
तुला माहिती आहे ना पण कशाला बोलवलंय ती.
अगे मग ते
हा हे बघा इकडे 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 स्वीटी आली बघा कॉलेजमधनं.
आणि ते
दप्तर नाही आणलं काय नाही, तशीच आली या.
आणि
तिला माहिती आहे आपल्याला जायचंय. तिला म्हणलं सकाळचं जा.
सरांना नाही का बोलले काय जायचं
ये ना
हा सांगितलं.
जायचं?
प्रकल्प लिहिलेला ना ते लुप्त प्राण्यांवरती, त्या विषयाची वही द्यायला ते म्हणजे द्यायची होती. त्याच्यामुळे म्हणले मी जाते, हजेरी पण लावते, तुम्ही येताय तर. आता दुपारची सुट्टी होईल, दोन वाजलेत बघा.
हम्म.
उशीर झाला आम्हाला यायला कारण घरी पाहुणं पण आलतं ना, त्याच्यामुळे मग उशीर झाला. निघालो तेवढ्यात पाहुणं आलं, त्याच्यामुळे झाला टाइम. आणि हिला सांगितलं आता सरांना पाठवून द्या म्हणून सांगितलं, ही आली मोकळीच.
सर म्हणले मी दप्तर आवरायला लागले. सर म्हणले की अं, दप्तर घेऊन नको जाऊ, बोलवले बघ.
आपण तो सांगितलं नाही मग कशाला बोलवलंय ती.
हा की मग मग नाही काय म्हणलं, जाऊ दे म्हणलं.
ये जाऊन.
बरं ये दप्तर घेऊन.
हा
स्वीटी जाते दप्तर घेऊन येते.
ये की शाळेत ये की दोन सरांना बोला की.
कशाला काय करायचंय?
कुठे सर?
नाही पण काय करायचं, काय कामच नाही ना.
काय झालं
लिंबाला फुलं आले, लिंबाचं झाड आहे.
बघितलं का? लिंबाला फुलं आली. वा फुल तोडलं या.
लिंबाचं झाड आहे, तेच लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड आहे पण त्याच्यावरती ते कागदी गुलाबाचं झाड आहे ना. स्वीटी कधी यायची? ही टाकळी रस्ता, टाकळी ते जिंती ते टाकळी बिग वन. इथं स्वीटीचं कॉलेज, त्रिमूर्ती विद्यालय.
कोकाटे, रामराजे कोकाटे.
हम्म.
त्याच्यामुळे म्हणलं नको म्हणलं.
इकडं बघा स्वीटी आली तिच्या सरांना घेऊन. सरांना का घेऊन आली? होय
आला असं तास चालू असेल, सुट्टीच्या टायमाला वेगळं राहतं. आता सध्या पोरांचं तास चालू असेल ना.
आता बघा आम्ही आलो टाकळी चौकला. ती बघा टाकळी चौकला आहे आणि तिथं बघा आमचं नाना भेटलं बघा शेजारचं. तर मी आली नानांच्या गाडीवर आणि मम्मी पप्पा येतात बघा मागणं. तर चला जाऊ बारामतीला.
मस्तपैकी पिक्चरच्या पुलावर आलोय बघा. आणि इथं ना स्वीटी बसली नानाच्या गाडीवर, कारण आमच्या शेजारचं नाना पण चालले बारामतीला. आम्हाला वाटलं
आमचा दोन गेला वाटतं पुढे.
त्या ट्रॅक्टरने सगळं ट्रॅफिक जॅम झालं. पाणी किती खाली गेलं इथलं.
चला बाय. हे बघा बारामती रस्त्याला आहेत आम्ही आणि समोर आहे ना सगळं धुकं पडलंय, पांढरं पांढरं शिपट झालंय. लांबचं तर काय दिसनाच या. बघितलं का, चौकडनं धुकं पडलेलं आहे.
आता हेच ना जावा पूर्ण तुम्ही.
My favourite Thar.
त्या ओळखूनच आले काय त्या
काय झालं?
आता ओळखूनच आले या आधी का भानामती
आली होय तू.
भानामती.
भानामती मला घ्या नाही आधी.
चला
एक तरी
कशा बघतात कशा बघतात हो का का का.
कुठे जायचं कोण
होय चला.
या की एक पाणी पिणी करू हा आपची गाडी घेऊन जा बरं.
ना ना चला की या.
आपा असते आपा कुठे?
होय बस.
हा चलो.
आयो आयो पिवड्या,
<laughs>
होय तुला गाडी मिळते या. हा? पप्पी घेऊ होय तिची.
पप्पे घे.
पप्पी घेऊन येते का माझ्याकडे? पिवड्या, चला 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 चला. आले, आले, आले. हसते घे, हसते घे. हॅपी बर्थडे पिवड्या. Thank you देते. हॅपी बर्थडे होय तुझा. लय भारी खेळते या. तुझ्याकडे बघते ती. लय आनंद झाला तिला. मामा आला काय ग? मामा. हा.
आली का?
कुठं चाललं? कुठं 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 काय काय दाखवती या?
तिला गाडी बसायची, गाडी बसायची तिला.
बघू पट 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 चल.
ओके, इकडं चल इकडं चल करून तिने आणलंय. अगं हा, बस, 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 बस. हा, नीट बसते का?
बॅग धरती या.
जाम धरा. हा. त्या धरा. थांब, थांब, तिला धरू दे, तिला धरू दे.
आव आव आव.
अरे तिला धरू दे. अरे तिला नीट बसव.
हुक हुक घरात कोणी फिरवतय.
अरे तिला सरळ बसव. अरे ती तिरकी बसली कृष्णा. अरे तिरकी तिरकी बसली यार. ती पण अशी करून बसली.
नाही कधी
अयो, फायनली आम्ही बारामतीमध्ये आले बघा. आले आल्या पिवड्या माझ्याकडे आली, लय आनंदात आहे, लय खुश आहे आज. तिला गाडी आणली. <coughs> कृष्णा आणि पिवड्या गाडी खेळतात मस्त पैकी.
आणि पिहू.
आणि ही पिहू उभा राहिली अशी बघत, जिऱ्याचे चित्र होत कुणी काढलं या?
दाजी.
होय पिल्या, पिवड्या चित्र तू काढलंय?
हम्म.
ही बघा, पण ही सावली पडलेली नको र काढत जाऊ, काय गरज नसते.
अगं एक चित्र काढलं नाही ते पाच सहा चित्र काढले ते.
माहिती आहे की मला, मी बघितले भारी चित्र काढले. पानतात्याचं पण काढले, एकदम सेम टू सेम काढलंय. पिवड्याचं पण सेम काढलंय, त्याचं डोळं आणि नाशी बघत हं?
राम राम लक्ष्मण.
भारी काढलं या. हातात काय आहे तिच्या?
काहीतरी ती खेळत होती, ते फोटोत मी बघितलं आणि काढलं.
होय, मला सफरचंद असल्यावर दिसतोय या.
हा
ओळखू येतंय का तुम्हाला सफरचंद इथं?
हा ग.
बघ की. नाही भारी. फ्रॉकीवरच फूल गळाई छान काढलंय बघा. पिहू हॅपी बर्थडे. ही सावली खुडून टाक, काय गरज नाही, नसले तरी जमत या.
ते सावलीचं शिकायसाठी तर चित्र काढतंय, ते शिकायचंय सावलीचं.
होय
हा हा.
आता एडिटिंग कर.
मग कसली सावली काढली?
बघ पिवड्या चित्र बघ, तू बघितलं होतं का?
बघितलं की आईने वाटतं का नाही?
मग कुठं सावली काढली? ह्याची सावली कुठे आहे?
बघ शेम शेम दिसतंय अरे, लांब तर शेम असं फोटो असल्यावरच वाटतंय या.
एवढी असली वाटते.
हा?
हा.
पिवड्याचं चित्र काढलं पण लांब तर एकदम शेम असं वाटतंय पिवड्याचं फोटोच आहे ती, चित्र नाही. भया माझं चांगले ड्रॉइंग शिकलाय आता, हाय का नाही?
मामा मामाच्या मागे आणतोय नंबर.
मामा काय चित्र काढत?
नाही मामा चित्र काढा म्हणजे मामा कलाकार आणि चित्रकार
हा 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 बघ रामाचं, बघू बघू इकडं आणि इकडं
चित्रकार
रामाचा बी आहे.
सगळं काढलं सीझन.
दाजी देईन का?
बघू, दाखव काय काय चित्र काढले, दाखव आता.
व्हिडिओ मध्ये दाखवलं तर ह्याला चित्रकार म्हणून ह्याला कोणी बोलते मी चित्र काढायसाठी.
बघा बघा,
दाजीला लय रे.
हे बघा, मी बघितलं होतं युट्यूबला बघितलं होतं. हे ना, हा
युट्यूबला सगळं टाकलं तर
काय ठेवलं तिकडं?
हे ना पिवड्या, ही पिवड्या, ही राम आहे काय?
ते काढायचे राहिले. हा, ही बाण घेऊन थांबलंय ती शाडूच बघ, असलं सावलीच ती काढायची शाडू, तीच तर शिकायची शाडूच.
मग बाण घेऊन थांबलाय रामच.
वाव,
हो काका.
पांडू तात्या शेम शेम काढलंय, लांब तर शेम असं एकदम मस्त वाटतंय. आणि ही ही काय आहे? कोल्हा आहे का गेंडा आहे? काय आहे पिले ही?
कोणतं?
ही
ती कोल्हा आहे त्याच्यावरचा तसला म्हणजे प्राणी जंगलातला.
कोल्हा आहे ती.
आणि ही इकडं तलवार घेऊन कोण चाललंय?
ती ह्या महिलात चाललंय, ती
हा
वरती मोहल आहे की.
बघतय त्या महिलाकडं.
मेह मेहल आहे काय वर?
हा.
माझं पण.
वाव, प्रभू राम
दाजी किती चित्र काढते.
भारी काढलंय.
दाजीला कसं काय यायचं?
भोलेनाथ, भोलेनाथ तोंड तिकडं दिसतंय या.
हा.
आणि माग छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज. मस्त काढलेत का?
मला नुसतं पिहूचन काकांचं आवडतं.
लय भारी काढल्यात.
रंगवायचं राहिलं की
रंगवायचं नाही.
कलर न देता इतकी भारी दिसतात, रंगवल्यावर तर कशी एकदम फुल. हा आले. पूजाने चहा केलाय, पूजा बोलवते चहा प्यायला.
ये म्हणा वर वर आण म्हणा.
नाही नाही जाऊ खालीच जाऊ. तर चला आपा झोपले बघा इथं, आपा आहे उठ नाही उठवलं तरी.
तिथं गडी माणसाचं बसायचं नाही तिथं. माणसाचं तिथं बसवा.
आई, आत्याबाई, शंभू, राधिका आम्ही सगळी येत आणि पिवड्या खाली खेळते. लय आनंद झाला तिला आल्यावर तर लय हसत होती.
गडी माणसाचं आहे तिथं बसायचं नाही.
दर पिलू ठेव, ही छान काढले तर.
ना ना बघायला लागत.
तर चला असू द्या, आलंय बघा आता.
दाजी हसतोय.
तर बघू आता इथून पुढचं नियोजन तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत बघायला भेटल.
ए आत्या, दोरी करायची छान करे दाजी हसत होते.
व्हिडिओला इथे चेंज करते आता. बाय. चला हा हा चला चला चला.
Bye bye.